Gharat Ganpati हा मूवी जो आहे चांगल्या प्रकारे बॉक्स ऑफिसवरती परफॉर्म जे आहे ते करत आहे. 18 दिवस या मूवीने कंप्लीट केलेले आहेत आणि या मूवीच्या 18 दिवसाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर घरत गणपती जो आहे या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन जर सांगायला गेलं तर 18 दिवसामध्ये सनशिंदिल या वेबसाईटनुसार या चित्रपटाने कमवलेले आहेत बघा 3 कोटी 62 लाख रुपये. 3 कोटी 62 लाख रुपये या चित्रपटाने 18 दिवसामध्ये कमवलेले आहेत आणि हेच आकडा चित्रपटाचा टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये गेलेला आहे 4 कोटी 6 लाखांच्या घरात. चित्रपटाने 18 दिवसामध्ये 4 कोटी 6 लाख रुपये जे आहेत वर्ल्ड वाईड बॉक्स ऑफिसवरती जे आहे ते कमवलेले आहेत. अशा प्रकारे 18 दिवसामध्ये खूपच चांगली कमाई या चित्रपटाने केलेली आहे. 18व्या दिवशी जवळपास 5 लाखाची कमाई या चित्रपटाने केली होती. कोणालाच वाटलं नव्हतं की हा चित्रपट एवढ्या चांगल्या प्रकारे बॉक्स ऑफिसवरती परफॉर्म करेल व कमाई करेल म्हणून, परंतु सध्याही चांगल्या प्रकारे हा चित्रपट जो आहे ते कमाई करत आहे. मला तरी वाटतं आणखी जवळपास 2-4 आठवडे तरी हा चित्रपट थिएटर्समधून निघणार नाही व चांगली कमाई जे ते करतच राहील, कारण तशा प्रकारचा रिस्पॉन्सही चित्रपटाला जे आहे भेटतच आहे आणि प्रेक्षक सध्याही या चित्रपटाला खूप चांगला रिस्पॉन्स देत आहे. चित्रपट जे आहेत आवडीने बघत आहेत. त्यामुळे तुम्ही देखील तुम्हाला जर वेळ असेल तर नक्की या चित्रपटाला एकदा भेट द्या. थिएटर्समध्ये हा चित्रपट जो आहे ते बघा, मी असंच म्हणेल. जर तुम्ही हा मूवी थिएटर्समध्ये बघितला असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हा मूवी कसा वाटला होता, कसा नाही, आणि तुमचे कमेंट्स तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. Thank.